चला, आमची ऑर्डर आलेली आहे.
हो, आलो बा सेकंद.
तर दादाने मला ओळखले, नमस्कार. तर त्यांना तेही माझे व्हिडिओ बघतात. तर आवडतात तुम्हाला ब्लॉग वगैरे माझे?
हो, आवडतात, नेहमी बघतो मी.
नेहमी बघत असता?
हो, पावसाळ्या दिवसात चांगले एकदम Bridge ब्रिजचं सगळं टाकलं होतं तुम्ही.
हा, तुम्ही कुठून आलात? तिकडचेच? कॉलेजला कुठे आहेत? सजीवनला. खूप फेमस आहे ना मिसळी. आमची कॉलेजची पोर आहे ती सजीवनची. तर तोपर्यंत आपण बोलूया. काका, किती वर्षापासून हे चालू आहे आपले?
पंचवीस वर्ष होऊन गेली.
पंचवीस वर्ष झाले. तर आम्ही जागृष्टीचे खूप प्रसिद्ध अशी मिसळ पाव, मिसल ना, मिसल पाव खूप प्रसिद्ध आहे जागृष्टीची मिसल पाव.
हो.
तर आपण तिथे खायला जाऊया. आणि तुम्ही बोललं मगाशी आपण इथंच होतो I love खेडमध्ये, तर तिथे जाऊया आणि जागृष्टीची मिसल पाव बघूया आणि त्यांच्याशी बोलूया किती वर्षापासून ते चालू आहे मिसल पाव वगैरे, त्यांच्याशी बोलणं करू. आणि आपण हा बाजारपेठमध्ये आहोत. चला, आराम बाजारपेठ आहे बाय, थोडा गाडी सावकाश चालवा इकडे, पाठी पुढे बघा.
तिथे लावूया काय? तिथे लावूया गाडी.
हा बा जागृष्टी तिथेच लावायची त्याच्या इथेच. आता आलो आपण बाजारपेठमध्ये आणि जागृष्टीची मिसल खूप प्रसिद्ध आहे.
आणि बंद आहे ती, आणि बंद आहे.
हा बंद कुठे आहे? कुठे नाही, हे कुठे? हे भाई, हे बघा इथे. हा गाडीला इकडे साईडला चालू आहे ना? बघूया, हाय चलिए ये साईडला.
व्हिडिओ करत आलास का काय?
हो, व्हिडिओ करत आलो आम्ही. जागृष्टी मिसल, फेमस मिसल आहे ना? ये
पंधरा मिनिटं लागतात गाडी आपल्या दारात घ्यायची.
पंधरा मिनिटं बसतो आम्ही, गाडी साईडला घे. तर आपण जागृष्टी मिसळ तिथे आलोय आणि आपला खेड बाजारपेठ आहे पूर्ण, खूप प्रसिद्ध मिसळ भेटते इथे जागृष्टीच्या इथे, नावच आहे जागृष्टी मिसळ. तर तोपर्यंत आपण बोलूया. काका, किती वर्षापासून हे चालू आहे आपले?
पंचवीस वर्ष होऊन गेली.
पंचवीस वर्ष झाले. आणि खूप असं नाव आहे फेमस, प्रत्येक ठिकाणी बघायला गेलात तर जागृष्टी मिसळ ही खूप प्रसिद्ध आहे. आणि आपले आपले भाऊ मी येते येते यांच्याकडे कंदीपडे पण येतात कधी कधी, तिकडचं बंद असेल तर हा तिकडे असतात, पण मध्ये मध्ये जर तुम्हाला भेटले ना अवेलेबल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
पण मी इथं नसतो, भाऊ असतो तो तिकडे मी असतो पेढे.
ओके, तर आपण मिसल जर पंधरा मिनिटं जाणार आहेत, पंधरा मिनिटात होऊन जाईल, आपण थांबूया.
पंधरा मिनिट होणार. तसं झालं की मग थंड नाही.
हम्म.
ते तुम्ही कुठून आलात? तिकडचेच? कॉलेजला कुठे आहेत? सजीवनला. खूप फेमस आहे ना मिसळ ही. आमची कॉलेजची पोर आहे ती सजीवनची. आपला Rajesh Helgaonkar चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे. हं? त्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हं? आपली कॉलेजची पोरं भेटलेली. हे आमच्या भावाला आणले इकडून, <laughs> ब्लॉगिंगसाठी घेऊन आलोय. तर आता बेल आल्यावर आपण बघूया. तर आम्ही मिसळ खायला आलोय, ते इथं आमचे दादा भेटलेत, तर त्यांच्याशी बोलूया आपण. तर दादाने मला ओळखले, नमस्कार. तर त्यांना तेही माझे व्हिडिओ बघतात. तर आवडतात तुम्हाला ब्लॉग वगैरे माझे?
हो, आवडतात, नेहमी बघतो मी.
नेहमी बघत असता?
हो, पावसाळ्या दिवसात चांगले एकदम Bridge Bridge चं सगळं टाकलं होतं तुम्ही.
हां, तर आपलं व्हिडिओ बनणारच आता. तो आपला आता सध्या आता जो चाकलेला आहे ते व्हिडिओ बनणारच आहे.
हो बरोबर. आणि आता आता आपण हे मिसळ खायला आलो, फेमस मिसळ खेडमधली, ती पण जरा हे करा, व्हिडिओ करा, टाका जरा.
तर आता मी खेडमधली हा व्हिडिओ. येस येस, हो नक्की. ते पाहू शकता तुम्ही, माझे सबस्क्राईबर भेटलेले आहेत आणि फुरुस गावचेच आहेत हे. आणि जो आपला
रोजचा मी जावई आहे. तुम्हाला हे कॉमेंट पण केलं होतं मागे,
हो हो हो
भुलेश्वर स्टॉप आहे ना तिथे.
हा, भुलेश्वरची येते ना, बरोबर.
हा,
चालेल मग. एक आता आपला एक पडेल आता फुरुसचा ब्रिजवरचा, तर आता काम घेतलेली आहेत ना,
कामं पण ते टप्प्याटप्प्याने चालू आहेत ना कामं,
टप्प्याटप्प्याने चालू केलेली आहेत. बघूया आता परत एकदा आपण करूया व्हिडिओ.
ट्रॅफिक जाम होते त्यामुळे.
ट्रॅफिक जाम झालंय ना, करूया
हो, नियोजन बरोबर पाहिजे ना.
नियोजन. जसं माझं माझं नसं होतं, जसं ते मॅपनुसार होतं ना.
आणि आणि दुसरी गोष्ट टार्गेट पाहिजे. पावसाला येतोय, हां, मग त्याच्या आधी कामं झाली पाहिजे, नाहीतर परत मग मागच्यासारखाच व्हायचा.
आता दोन महिने परत पावसाळा येणार, परत झालीच पाहिजे. हो, गेल्या वर्षी जे झालं गोंधळ, बापरे ते बा.
हां, आणि पर्यायी मार्गाचा पणही शोधला पाहिजे, विचार केला पाहिजे.
आणि पर्यायी मार्ग जसं ऑप्शन होतं तेही केलं पाहिजे होतं.
हां, मागे कसा तो भुलेश्वरवरनं, हां,
आपण भुलेश्वरवरून गेला होता डायरेक्ट. आणि जर हे जे आम्ही जेवढं बोलतोय ना, जर तुम्हाला काही समजलं नाही ना, तर माझं प्रत्येक यावरती ब्लॉग आहे.
पण ते रस्ते जरा.
जे फुरुस गावातून जेव्हा ते Bridge तुटलं होतं त्यापासून जे कसं नियोजन झालं, आम्ही कुठून कसं काय, आणि दयाल मार्गी असेल ते आपण कुठून कसं काय आले, त्यावरती सर्व माझे ब्लॉग आहेत. तर मी तुम्हाला त्या link मध्ये टाकणारच आहे. आमचे दादा जे बोलतात ते तुम्हाला आयडिया नसेल की आम्ही कोणत्या टॉपिकवर बोलतोय. सो हा आमचा फुरुस गावचा ब्रिजचा विषय आहे. आणि बरेच वर्ष म्हणजे जे ब्रिजचं काम अडकलेला, तर मी ब्लॉगिंग घेतलेली सुरुवात करायला, आणि ब्लॉग करता करता ते बरेच ठिकाणी कामं व्यवस्थित झाले. जसं पाहिजे तसं मनानुसार नव्हती झाली कामं, कारण तो Bridge जसा मॅपनुसार होता त्यानुसार काहीच झालेलं नाही आहे. फक्त करायचं म्हणून त्यांनी केली नाहीत कामं. तर आता बघूया, आता जो पण होत नाही तो आपण चालू राहायचं. येस, आता आम्ही मिसळची जरा मजा घेतो तोपर्यंत. एक दहा वाजेपर्यंत भेटेल आपल्याला, दहा मिनिटामध्ये. चला मग, हाय मी. येस, चला, ही आता तिकडे ऑर्डर चालू झालेली आहे. आणि दादा आता आम्ही इकडे बसलोय, वाट बघतोय कधी येते.
भूक लागलेली आहे. आणि भूक लागलेली आहे.
साहेबांना दे, साहेबांना दे. ना ना चार मिसळ घे, उसळ घे.
जे जे ज्यांनी आपली खेडमध्ये असेल, बारण्यामध्ये किंवा अख्ख्या रत्नागिरीमध्ये प्रसिद्ध अशी मिसळ आहे जागृष्ट मिसळ. जर इथे कोणी कोणी येऊन आला असेल किंवा खाल्ला नसेल तर नक्की त्यांनी कमेंट करा कशा प्रकारे टेस्ट आहे, कारण आम्ही खूप येतो इकडे आणि आम्हाला माहिती आहे, आम्ही खेडचे स्थायिक आहोत. दररोजचं आमची कामं इकडेच असतात. तर एकदा एकदा दोनदा आमचं असतं इकडे राहून.
महिन्यातून एकदा.
तर त्यानिमित्त म्हटलं आजचं ब्लॉग करूया आपण. आणि जागृष्ट कंदीपेढे पण ह्यांच्याकडे भेटतात, ते पुढे वरती आहे ना ते कंदीपेढ्यांचं. हो, चला, हा आपला बाजारपेठ आहे पूर्ण. चालू आहे आहे.
ओके. बुवा उसळ पाहिजे ना तुम्हाला?
चला आता आमची ऑर्डर येते.
उसळ दे बुवा ना लगेच एक मिसळ भर. काका तुम्हाला मिसळ उसळ देऊ ना ना उसळ भर आहे मिसळ ना उसळ ना ना दोन उसळ भर आहे. चार नंबरला दे साहेबांना दे बघ साहेबांना दे.
या आले आहे. चला आमची ऑर्डर आलेली आहे.
हो, आलो बा सेकंद.
स्वप्नील एक नंबरला दे.
एक नंबर आहे मिसळ, एक नंबर. तर नक्की तुम्ही पण या. आणि खूप प्रसिद्ध अशी मिसळ आहे जागृष्ट मिसळ. बोला तर तुम्हाला कोणी इथे बोलेल आणि कोणी सांगेल. आणि ती चव खूप भारी आहे. दिसायला जसं भारी दिसेल त्यापेक्षा खूप पट डब्बल पटीने चव भारी आहे. तर नक्की या तुम्ही. आणि ब्लॉगला मी इथे एंड करतोय. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाव दे चार नंबरला, एक नंबरला पाव दे. कोणी पाव पाहिजे तुम्हाला? पाव पाहिजे किती? दोन दोन चार चार दोन दोन पाव दे, आठ पाव नाही.
आपण भेटूया डायरेक्ट एका ब्लॉगमध्ये.